मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतील भारतनगर भागात उभ्या असलेल्या एका कारचा पोलिसांना संशय आला आणि मुंबई नाका पोलिसांनी या कारची झडती घेतली. यावेळी धक्कादायक अशी माहिती पोलीस तपासात समोर आली. एका महिलेने पुण्याहून नाशिकमध्ये येण्यासाठी एक कार बुक केली. मात्र या महिलेने कार चालकाला होल्डिंग चार्जचं आमिष दाखवलं. चालकाला जास्तीचे पैसे मिळत असल्याने कार चालकाने या महिलेच्या सांगण्यावरून कार मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या भारत nagar भागात थांबवली खरी, मात्र ही महिला लवकर आलीच नाही. मुंबई नाका पोलिसांना या कारचा संशय आल्याने बॅगा उघडून पाहिल्या असता यामध्ये तब्बल एकोणावीस किलो वजन असलेला चार लाख रुपयांचा गांजा आढळून आला. मुंबई नाका पोलिसांनी या प्रकरणी कार चालकासह तिघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. संशयित महिलेसोबत असलेल्या बॅगेसह गोण्यांमध्ये असलेल्या सामानाची कोणतीही शहानिशा न केल्याने तसेच होल्डिंग चार्जेसचे आमिषाला बळी पडल्याने कार चालक मात्र अडकलाय. नाशिकमध्ये भारतनगर भागात एकोणावीस किलो वजन असलेला पुण्याहून आलेला गांजा मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.